तेजमय होतोय, तळपतोय. गोलंदाज निघालाय भास्कर ओव्हर the विकेटने. हो हो हो, यावेळी उडवला, लॉफ्ट केला. अरे चुलीवरचा तवा आणि माझ्या बॅटची हवा नेहमीच चटका देते. इथे कमालीचा फटका, फटका आलाय तो षटकाराचा. 600 रुपये कॅश प्राईज जमा झाला. खोलवरचा बॉल, आणखी एक प्रहार, चेंडू चाललाय सरळ सीमारेषे पार. मैदानाच्या आतमध्ये लगातारचा 6चा पाडा. अरे 6 1 6 आणि 6 2 12. मैदानाच्या आतमध्ये आणखी एक दमदार षटकार. आतमध्ये लाजवाब, ग्लोरियस, ग्लॅमरस, आउटस्टँडिंग षटकार. ट्रॅक वरती नाव आहे रुपेश. पहिला बॉल डाव्या यष्टीच्या बाहेर, त्याच्यावरती चढवलाय प्रहार, चेंडू सीमा पार, आला ना तो आणखी एक दर्जेदार षटकार. हो हो हो, याही वेळी उडवला, लॉफ्ट केला, एरियल रूट दिले गेले, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली, मैदानाच्या आतमध्ये चेंडू चाललाय सरळ सीमा रेषे पार, चौकार. चला पुढचा बॉल, गोलंदाजीच्या ट्रॅक वरती गोलंदाजाचं नाव येऊ द्या. पहिला बॉल, पहिल्या बॉल वरती हवाई सफर, वाघाची दहाड, अरे फोडला पहाड, मैदानाच्या आतमध्ये आला तो षटकार. 6 धावा.
मास्टर पहा इथे AKSHAY CHAVAN वैयक्तिक अर्धशतक झळकावताय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. AKSHAY CHAVAN खेळले गेलेले आहेत बॉल 14 आणि बनवलेले आहेत त्या 53. आता मात्र पहा हा क्रिकेटचा सन्मान आहे. स्वतः झुकला, सन्मान दिला. त्याने सांगितलं हे आयुष्य आहे ना ते मगरी सारखं आहे, जेव्हा झडप मारायची आहे ना तेव्हाच हालचाल करायची. स्वतःचं नियोजन या आयोजन नियोजनामध्ये आलेत आणि पहिल्याच मॅच मध्ये आपलं अर्धशतक. आयुष्यामध्ये हा खेळ कायम लक्षात राहणार आहे. चला पुढील होणारी मॅच कळमगाव आणि आवळण, टीम रेडी राहायचं आहे. हो हो हो, याही वेळी उडवला, मिस टाइम आहे, येईल का षटकार? हो इथे चेंडू चाललाय सरळ सीमारेषे पार, मिळतील धावा 4. आला तो दमदार चौकार करणार आहे, त्यांच्याकडे क्षमता आहे. गोलंदाजीच्या ट्रॅक वरती आलेला गोलंदाज. हो हो, अक्षय, अक्षय नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये घोंगावा घातलाय. आणखी एक चेंडू सीमा पार, आला तो षटकार. गोलंदाज निघालाय, वेट केला, वॉच केला, तदनंतर मात्र जोरकस प्रहार केला. क्षेत्ररक्षक आहे, त्याने मात्र दिले मस्तक पे दस्तक. चेंडू चाललाय सरळ सीमारेषे पार, आणखी एक षटकार. हा इथे वैयक्तिक धाव उभी केली आहे, 93 धावा सांघिक आहेत. आणखी एक प्रहार, चेंडू सीमा पार, आला तो षटकार. मैदानाच्या आतमध्ये 99 धावा या टीमने लावल्यात. नाव आहे AKSHAY CHAVAN. या खेळाडूकडे नजरा वळवल्या गेल्यात. 77 धावा, 19 बॉल. म्हणूनच सांगितलं जातं, अरे इज्जत ही मागून मिळवत नाही तर ती कमवण्यासाठी परिस्थितीशी झगडावं लागतं. तो झगडलाय आणि त्याने आपल्या नावाचा डंका मैदानाच्या आतमध्ये सज्ज केलाय. आज प्रत्येक खेळाडू, विपक्षी खेळाडूही येऊन त्याला हात मिळवतात. आणि आता चर्चा होते या अर्धशतकीय खेळीसाठी पारितोषिकांचा वर्षाव होत आहे. आमचे विठ्ठल दादा चव्हाण यांच्याकडून अक्षयसाठी 500 रुपयाचे कॅश प्राईज ऑलरेडी जमा झालेला आहे. आणि आता मात्र षटकारही मोजावे लागतील आणि किती धावा आहेत याही मोजावे लागतील. प्रत्येक षटकारासाठी 500 रुपयाचं कॅश प्राईज दिलं गेलंय. चला अक्षय यांनी षटकार किती ठोकलेत लागेल, इतके षटकार ठोकलेत आपल्याला पाहायला मिळाले.